नमस्कार मंडळी and welcome back to my channel friends. तर आत्ता मी चालले आहे market मध्ये, त्यामुळे हे सगळं तुम्हाला असा उतार दिसतो आहे, कारण बाहेर खूप ऊन असल्यामुळे मी छान स्कार्फ बांधून जाणार आहे. सो market मध्ये जाते, सो विचार केला आज व्हिडिओ बनवूया आणि तुम्हालासुद्धा मी दाखवेन की मी market मध्ये काय काय घेते आहे. आणि मेन कारण market मध्ये जाण्याचं ते म्हणजे मी बनवते आहे एक अनारकली छान dress, जो मी माझ्या आईच्या साडीपासून बनवणार आहे. सो त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच बनवेन, पण त्यासाठी आता मला काही गोष्टी लागणार आहे, काही मटेरियल्स लागणार आहे, ते घेण्यासाठी मी खास करून जाते आहे. सो मी विचार केला माझ्यासोबत तुम्हालासुद्धा घेऊन जाऊया. सो चला तर.
आत्ता मी पोचले आहे market मध्ये आणि market मध्ये स्वामींचा मठ असल्यामुळे मी पहिल्यांदा जाऊन मस्त दर्शन घेते, 2 मिनटं बसते आणि मग मी माझ्या इतर कामाला लागते. सो मस्त स्वामींचं दर्शन झालेलं आहे. आता मी लागले आहे माझ्या इतर कामांसाठी. तर मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या, पण हे market मधलं ऊन बघून मी ठरवलं की जेवढं मला आत्ता इम्पॉर्टंट आहे तेवढंच घेऊया. त्यामुळे मला सध्या dress शिवण्यासाठी जेवढ्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटल्या तेवढ्याच मी घेतल्या, कारण मी बरोबर 11:30-12च्या दरम्यान market मध्ये आलेली, त्यामुळे भरपूर ऊन लागत होतं. त्यामुळे मी बाकी कोणत्याही गोष्टी घेतल्या नाही, फक्त जे dress शिवण्यासाठी गोष्टी मला हव्या होत्या त्या घेतल्या आणि डिरेक्टली मी आली घरी. तर हे बघा, मस्त छान फणससुद्धा market मध्ये आलेले आहे. तर फणसाची किंमत काढून झाल्यावर मला लक्षात आलं की घरी फणस आणलेला आहे. जो छोटा फणस असतो तो घरी होता, त्यामुळे मी जाऊन आता फणसाची मस्त भाजीसुद्धा करणार आहे. जर तुम्हाला माहिती नसेल की फणसाच्या कुयरीची भाजी कशी करतात, तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही नक्की जाऊन बघा, त्याची मी व्हिडिओ पोस्ट केलेली आहे. सो हे बघा, मी त्या आता fabric जिथे मिळतं त्या ठिकाणी आलेली आहे. आता इथे मी fabric घेणार आहे आणि डिरेक्टली ऑटो पकडून घरी जाईन.
तर मी आत्ता आली आहे घरी. सो मी जास्त काही शूट केलं नाही, जेवढं मला घ्यायचं होतं तेवढं मी घेऊन आले.
सो बाहेर
सो मला अस्तर पाहिजे होतं माझ्या dress साठी. सो जसं मगाशी मी तुम्हाला म्हणाले की मी लवकरच जो माझा dress चा व्हिडिओ आहे तो सुद्धा अपलोड करेनच. सो आज मी हे अस्तर आहे ते घेऊन आलेले आहे. सो आजपासून मी माझा dress आहे तो शिवायला घेणार आहे. सो तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. चला तर आता मी जेवायला जाते. सो मस्त काकीने छान जेवण केलेलं आहे. सो आजच्या दुपारच्या जेवणामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवते.
आज दुपारच्या जेवणामध्ये काय काय मेनू आहे ते मी तुम्हाला दाखवते. सो मगाशी मी market मध्ये जाताना भात लावून गेलेली, त्याचबरोबर आज आमटीमध्ये बनवला आहे रसम आणि शेंगा घालून रसम बनवलेला आहे, मला खूप आवडतं. त्याचबरोबर इथे बनवलेला आहे एक सुरण, जे कंदमूळ असतं त्या सुरणाची भाजी आहे, खूप जणांना माहिती असेल. त्यानंतर इथे बनवलेली आहे बटाट्याची भाजी आणि बनवलेल्या आहेत चपात्या.
सो हे बघा चपात्या आत्ता वाजलेले आहेत, 1 वाजत आलेला आहे. सो नाश्ता खूप लवकर केल्यामुळे मी आता पटापट जेवून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
हे बघा.
मस्त माझं गरमागरम जेवणाचं ताट रेडी झालेलं आहे आणि gharch Jevan याला वेगळी टेस्ट कुठेच मिळू शकत नाही आहे. मस्त माझं ताट भरलेलं आहे. सो मी मस्त जेवते आणि मग तुम्हाला भेटते.
माझ्या आईची साडी, ज्याचा मी सुंदर असा अनारकली dress शिवणार आहे. सो मी कशा पद्धतीने शिवते हे मी तुम्हाला शेअर करत राहीनच. सो माहिती नाही आहे की हा dress शिवायला किती वेळ लागणार आहे, कारण माझ्यासोबत मुद्रा असते, त्यामुळे ती जेव्हा झोपते किंवा ती कोणत्या तरी गोष्टीमध्ये जेव्हा बिझी असते तेव्हा मी हे शिवणार आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा ही जी लेस आहे ती मला सेपरेट करायची आहे. तर इकडे मी पहिल्यांदा साडीची लेस काढून घेते आहे, कारण मला पूर्ण प्लेन dress हवा आहे. आणि जर नंतर वाटलंच तर मी छोटी बारीक साईजची लेस लावू शकते, पण सध्या माझा विचार आहे की मला प्लेनच dress शिवायचा आहे. आणि हे बघा, मी काम करायला बसली आणि तेवढ्यात मुद्रा उठली. सो हा आहे आता नेक्स्ट डे. तर मी पहिल्यांदा पेपरवर कटिंग करून घेतलं आहे, म्हणजे मेजरमेंटमध्ये काही चुका होत नाही. आणि आता मी fabric वर कट करून घेते आहे हे सगळं. जसं तुम्ही काल बघितलात मी अस्तर आणलेलं, सो मी अस्तरवर ऑलरेडी कटिंग करून घेतलं आहे. आता मी fabric जे आहे मेन fabric त्याच्यावर कट करून घेते आहे. आणि हे सगळं कटिंग झाल्यानंतर मी stitching करायला घेणार आहे. सो त्याचा व्हिडिओ मी नंतर पोस्ट करेन. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. चला तर आता आपण भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.